दारूबंदी पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी एकूण बारा हजार रिक्त जागांची मोठी भरती जाहीर झाली आहे. ही भरती महाराष्ट्र शासनाच्या दारूबंदी विभागामार्फत होणार असून पुरुष व महिला दोघांनाही संधी आहे. या भरतीसाठी पात्रता फक्त दहावी उत्तीर्ण असून उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्ज करण्याची प्रक्रिया लवकरच ऑनलाईन सुरू होणार असून अधिकृत संकेतस्थळ म्हणजे W W W dot Mahapolice dot G O V dot in वर अर्ज उपलब्ध होतील. शारीरिक पात्रतेबाबत सांगायचं झालं तर पुरुष उमेदवारांची उंची किमान एकशे पासष्ट सेमी व छाती एकोणऐंशी सेमी फुगवट्यासह पाच सेमी असावी, तर महिलांची उंची किमान एकशे पंचावन्न सेमी असावी. ग्राउंड टेस्टमध्ये पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे सहा मिनिटे तीस सेकंदात पूर्ण करणे आवश्यक आहे, तर महिलांसाठी आठशे मीटर धावणे चार मिनिटे तीस सेकंदात. वयोमर्यादा ही अठरा ते अठ्ठावीस वर्षांपर्यंत असून मागासवर्गीय व माजी सैनिक उमेदवारांसाठी वयोमर्यादेत सवलत दिली जाईल. निवड प्रक्रिया तीन टप्प्यांत होईल. प्रथम ऑनलाईन लेखी परीक्षा, त्यानंतर शारीरिक चाचणी आणि शेवटी कागदपत्रांची पडताळणी. लेखी परीक्षा शंभर गुणांची असेल आणि त्यात सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित, मराठी भाषा, राज्यघटना यांसारखे विषय असतील. पेपर मराठी भाषेत असून नकारात्मक गुण नाहीत. या भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी शारीरिक तयारीसह लेखी परीक्षेचाही अभ्यास सुरू ठेवावा. ही सुवर्णसंधी दवडू नका, कारण पोलीस सेवा ही केवळ नोकरी नसून समाजसेवेचं व्रत आहे.